नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मांगले येथे माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भारतीय बौद्ध महासभा शाखा शिराळा तालुका यांच्या वतीनं माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 126वी जयंती मांगले येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 22 प्रतिज्ञा वाचन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बौद्धाचार्य सुरेश कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली समता सैनिक दलाचे जवान बौद्धाचार्य शशिकांत कांबळे, सचिव संरक्षण विभाग सांगली पश्चिम व अविनाश कांबळे यांनी मानवंदना दिली. तक्षशिला मोहिते व सविता कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं. शुभांगी कांबळे यांनी बाबासाहेबांनी महिलांना दिलेले संदेश सांगितले. शाहीर संपत हेतंबे यांनी पहाडी आवाजात भीमगीत सादर केलं. पार्वती मोहिते या आजींनी भीमाचा पाळणा गायला. त्याचबरोबर रेळेगावच्या विश्वशांती बौद्ध विहार महिला मंडळाच्या उपासिकांनी मनोगत व्यक्त केलं. कापरीगावच्या उपासिकाही उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी पंचशील महिला मंडळाच्या उपासिकांनी आभार मानले. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आत्ताच कविता लिहिलेली आहे, थोडीशी म्हणते. भिवाईने संस्कार घडवला भिवाला न्यायाचा.
कर्तव्यदक्ष त्यागमूर्ती माता रमाई यांचा सिंहाचा वाटा होता. त्यागालाही वाटावी लाज अशा माई तुझा त्याग, तुझ्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान.
त्याच्यानंतर 4 एप्रिल 1906ला रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विवाह मुंबई येथे भायखळा या ठिकाणी.
एवढी प्रगती या मेडिकल क्षेत्रामध्ये जी आता आहे तशा पद्धतीची एवढी प्रगती झालेली नव्हती आणि त्यावेळेला अनेक प्रकारचे रोग आजार असायचे आणि या मुलालेकरांना परिस्थिती हालाकीची असल्यामुळं पुरेसं पोटभर अन्न मिळायचं नाही किंवा आजारी पडलं तर औषध उपचाराला पैसे मिळायचे नाहीत, अशी अत्यंत हालाकीची परिस्थिती. आणि अशा या परिस्थितीमध्येच माता रमाईची चार चार मुलं औषध पाण्याला पैसा न मिळाल्यामुळं माता रमाईची चार चार मुलं ही मृत्यू पावलेली आहेत.